ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त शंभूमूर्तीस संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी छत्रपती संभाजी महाराज नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक सतीश भोसले, संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रदेश संघटक प्रकाश डांगे, सरचिटणीस गजानन जमदाडे, जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, जिल्हा संघटक अमित कदम, वाहतूक संघटनेचे अध्यक्ष राजेश पाटील, शहर प्रमुख सागर ढगे, शहर उपप्रमुख राज जगताप, विभाग प्रमुख द्वारकेश बबलादीकर, स्वप्नील इराबत्ती, मल्लिकार्जुन पोद्दार, विकी ठेंगले, लक्ष्मीकांत आडम, संतोष कदम, गणेश ढेरे, सुधाकर करणकोट, राजू रच्चा पालवे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आहे. सोळा जानेवारी सोळाशे एकोणीसशे एक्क्याऐंशी या दिवशी किल्ले रायगड येथे छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक संपन्न झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराज गादीवर आले. या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यामुळंच हिंदवी स्वराज्याचं रक्षण झालं. एक कर्तबगार आणि तेवढाच सक्षम अशी व्यक्तिमत्व हिंदवी स्वराज्याच्या गादीवर विराजमान झाल्यामुळे हिंदवी स्वराज्य टिकून राहिलं आणि पुढं एकोणतीस वर्ष औरंगजेबाशी हिंदवी स्वराज्याच्या मावळ्यांनी झुंज दिली. त्याचं सगळं सर्वस्वी श्रेय छत्रपती संभाजी महाराजांना आहे. आणि आजच्या राज्याभिषेकानं छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली आदर्श राज्य पद्धती संभाजी महाराजांनी पुढं चालवली. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढं नेण्याचं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन जेवढा महत्त्वाचा आहे, तेवढाच छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन देखील महत्त्वाचा आहे. त्यामुळे संभाजी आरमारच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे आजच्या राज्याभिषेक दिनादिवशी संभाजी महाराजांना मानवंदना दिलेली आहे.